आई घेतलाय.
फोटो घेतला घेतो की. तरी लय म्हणा चांगलं फुटेज घेऊन लय भारी बातमी होती.
नमस्कार, अ, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. अ, सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, मे दोन हजार चोवीस रोजी एक वाहन वाहन चोरीचा गुन्हा दाखल होता. तसंच जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये वाहन चोरीचा गुन्हा होता. सदर वाहन चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने व इतर वाहन चोरीच्या जे दाखल असले इतर गुन्हे होते त्या अनुषंगाने आम्ही तपास करत होतो. त्यामध्ये आम्हाला आमच्या तपास पथकातला जे अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली की सासवडमधील जो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे अर्जुन उर्फ गुड्ड्या महादेव शेलार व प्रेम उर्फ दत्तराजू शेलार यांनी काही दुचाक्या चोरू चोरून एका ठिकाणी लपवलेल्या आहेत असे आम्हाला माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या ताब आम्ही त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडनं एकूण नऊ दुचाकी गाड्या आम्हाला तपासात निष्पन्न निष्पन्न आलेल्या आहेत. त्यापैकी दोन्ही सासवड पोलीस स्टेशनच्या दोन्ही गाड्या वाहन चोरीतल्या त्या आम्हाला रिकवर झालेल्या आहेत. इतर जे सात गाड्या आहेत ते पुणे शहरमध्ये त्यांनी चोरी केलेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने त्यांच्याकडे तपास करून त्या गाड्या आम्ही नागरिकांना परत करणार आहोत. सदर आरोपींना आम्ही कोर्टात हजर केलं होतं, सासवड कोर्टात. आरोपींना दोन दिवस पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली होती.
याची गाडी आहेत नव्हे कुठले आहेत काय ते?
या त्यांनी गाड्या सर्व गाड्या या प प हिरो होंडा स्प्लेंडर याच्या आहेत, स्प्लेंडर गाड्या.
कोणत्या परिसरातील आहेत सर्व?
कोणती बरं?
का त्यामध्ये काही म्हणजे सासवडमधले किती आहेत, पुरंदरमधले किती आहेत, काय का बाहेरचे?
पुरंदरमधल्या दोन गाड्या आम्हाला निष्पन्न झालेल्या आहेत आणि बाकी पुणे शहरमधनं त्यांनी जास्त प्रमाणात चोरी केलेल्या आहेत गाड्या.
बरं. आरोपी मूळचे कुठले आहेत?
आरोपी हे मूळचे सासवडचे आहेत, बेवरी.
सासवडचे. मग ते पुण्यात वगैरे इतर भागात जाऊन चोऱ्या करत होते.
हो, इतर भागात राहून त्यांच्या अजून कुठले साथीदार आहेत त्याबाबत पण आमचा तपास चालू आहे.
म्हणजे काय वाटतं, एक टोळी असेल काही, म्हणजे की एक रॅकेट असेल की यांनी चोरी करायचं आणि विक्री करायची असं काय?
हे टोळी म्हणजे ते त्यांच्या मौजमजेसाठी ते गाड्यांचे स्पेअर पार्ट्स काढून विकून आणि उदर आपल्या उदरनिर्वाहासाठी हे चोऱ्या करत होते.
या आधी काही गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती?
हो, त्यांच्यावर याआधी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
सराईत आहेत गुन्हेगार.
हो, त्यावर त्यांना स्वतः हे जे आरोपित आहेत त्यांना आम्ही सासवड पोलिसांच्या अभिलेखाबरोबर त्यांची नोंद घेत आहोत.
नाही.